शेळ्यांना नुकसान नाही झालं, पण त्यामध्ये एक गाडी होती, गाडी, बाकीचं सामान नमस्कार मंडळी, मी कल्याणी. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आम्ही गावाला आलो यात्रेसाठी. तर उद्या यात्रा आहे आणि आज आम्ही पांगरीमध्ये आहोत. तर आता आज मंगळवारी बाजार असतो. तर मम्मीने भेळ आणली, आम्ही भेळ खातोय, तर दाखवते. आणि आज परत वाडीला जायचं आहे, थोडं तिकडे पण काम आहे, तिथं एक प्रॉब्लेम झाला होता, तर त्यामुळे आम्हाला तिकडे जायचं आहे. ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल पुढं. तर आता भेळ खात आम्ही, ते दाखवते. लहानपणी आतुरतेने वाट बघायचो आपण भेळीची, बाजार असला की. ए देवडे, काय खाती? भेळ. तिकडं शेळ्या येतं, म्हशी येतं. मम्मी म्हशीला पाणी पाजते. दिदे, जसं की मी म्हणलं होतं की वाडीला जाणार, तिकडे इश्यू झालेला. तर असं म्हणजे आम्ही पुण्याला होतो त्यावेळेस हे सगळं झालेलं आणि आहोंनी आम्ही पुण्याला होतो म्हणून हे व्हिडिओ मागून घेतलेले. तर असं काही नव्हतं की आम्हाला शूट करायचं होतं, त्यामुळे हे व्हिडिओ मी त्यामध्ये ॲड केलेत. तर असं झालेलं की बांध पेटवला आणि तो 12च्या दरम्यान पेटवला. तर एवढं ऊन होतं आणि ते पूर्णच म्हणजे तिथंच गोठा येत होता. त्या गोठ्यामध्ये बरंचसं सामान, शेळ्या वगैरे होत्या. त्यांना शेळ्यांना नुकसान नाही झालं, पण त्यामध्ये एक गाडी होती, गाडी, बाकीचं सामान, मोटरा वगैरे, वायर, म्हणजे शेतकऱ्याचं थोडक्यात त्यात संसारच असतो. तर ते सगळं जळालं होतं अशा प्रकारे. तर वाईट झालं त्या दिवशी. मग आता आम्ही जेव्हा पुण्यावरून आलो त्यावेळेस मग यात्रेसाठी 2 दिवस आलतो, तर तिकडेही जाणार आहेत, पण म्हणलं बघून यावं कसं काय झालं ते. तर हे जे समोर दिसतंय ना, हा उभा बांध पेटवला होता. तर त्याच्या शेजारीच हे होत होतं. आणि जरा दुपारच्या वेळेत तर आपल्याला माहितीच आहे की किती ऊन पडतं आणि थोडं जरी एक ठिणगी जरी उडाली ना तरीसुद्धा पूर्ण राख होतं. तर हे बघा कसं म्हणजे गोठ्यांचे पूर्ण लाकडं वगैरे जे असतं, दगडांना सुद्धा किती हे झालंय. आणि हा गोठा म्हणाल तर हा गोठा एक 15-20 वर्षापूर्वीचा होता. म्हणजे विचार करा त्याच्यासोबत ते किती आठवणी असतील त्यांच्या. तर म्हणजे इकडं जे पूर्ण आतमध्ये होतं ना ह्या साईडला, म्हणजे बराच उंच गोठा होता जास्त. तर जे शेजारी लेंडीचं झाड होतं तेही पूर्ण जळालेलं. आणि लेंडीचं किंवा तिकडं ते ह्याचं चिंचाचं झाड आहे ना, ते पण पूर्ण जळालंय, त्याला पण आही लागली आहे. आणि पत्रे होते म्हणून शेळ्या बचल्या, नाहीतर त्या पण नसत्या बचल्या, कारण घरीही कोणीच नव्हतं, शेळ्या बांधलेल्या होत्या, सासूबाई त्या रानात गेलेल्या होत्या आणि दादाही बाहेर गेलेले होते. तर मग ते पूर्ण असं काळं पडले अजूनसुद्धा. तर आतमध्ये मोटरा किंवा इतर जे वायर वगैरे मोटरांचे, तर हे सगळा पसारा होता त्याच्यामध्ये, किंवा दुसरं काही शेतीचे अवजारं वगैरे ते असतात ना, तेही भरपूर सारं होतं त्याच्यामध्ये. आणि आमची सगळ्यात महत्त्वाची आणि आवडती गोष्ट म्हणजे ही शाईन गाडी आमची. तर आहोंची ती फेवरेट गाडी. ही गाडी एक 9 वर्षापूर्वी घेतलेली आणि ह्या गाडीसाठी <laughs> ते सांगतात तसं की ते 4 शोरूम आणि 2 दिवस फिरत होते, म्हणजे की अशीच मला पाहिजे म्हणून. तर बघूयात ह्या बी गाडीला बनवता येईल किंवा नाही. जर बनवता आली तर आम्ही हीच बनवणार आहोत. आणि सेम आहे अशी, म्हणजे एखादी गोष्ट असते ना की ज्या गोष्टीसोबत आपल्याला लगाव असतो आणि ती गोष्ट आपल्याला म्हणजे हवीची असते आपल्या आयुष्यामध्ये, तर तसंच काही. मग बघूयात, बनली तर आम्ही नक्कीच बनवणार आहोत. आणि हे चिंचाचं झाड उन्हाळ्यात पूर्ण जळलेलंच आहे म्हणायचं, पूर्ण आही लागली, नंतर ते शक्यतो फुटेलही. तर पूर्ण गवत वगैरे असल्यामुळे याची सगळी जी आही आहे, म्हणजे जी आग आहे, त्याचं सगळं तिकडच्या पत्र्यावरती पडत होतं. मग तिकडच्या पत्र्यावरती उडू नये म्हणून गावाकडे ते खोडके ठेवतात ना, तर ते ठेवलेलं. तर ते पूर्ण इकडच्या ते तिकडे जाऊन पेटण्याची शक्यता होती. आणि म्हणजे तिथं गॅस होता, जर गॅसला आही लागली असती तर पूर्ण घरच उडालं असतं. तर पोरांनी ते ओढलं, पण गाडीला लॉक होतं म्हणून त्यामुळे गाडी नाही वाचवता आली. पण जाऊ दे, ज्या गोष्टी वाचता आल्या, म्हणजे मुके जनावरं तरी वाचले थोडक्यात, म्हणजे त्यांचे दावे तोडून त्यांना बाहेर काढलं. तर असंच, आणि वाईट तर वाटतंच बुवा, खूप वर्षापूर्वीचा गोठा होता, काय करू शकतो. तर झाडाखाली येऊन बसलो, एवढं ऊन आहे, जळायला लागतात नुसत्या, त्याच्यामुळं रानात येऊन बसलो तर आंब्याखाली. आणि आंब्याच्या कैऱ्या झोपून निरीक्षण चालू आहे की कुठे आहे काय, कुठे आहे काय. हां सांग, तू सांग कुठे.
आंबा <laughs> फोटो काढते.
फोटो काढते ना, लगेच कळतं तुला तर. आणि कैरी दाखव, आंबा दाखव, आंबा. हा ककडी नाही, आंबा आहे. दाखव म्हणा, आंबा खातो तो आंबा.
अरे, ती बघ.
आंबा खायला या.
येडा. ती बघ.
या ककडी.